दिवाळीच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतो ही दिवाळी सर्वांना सुखाची समृद्ध आनंदाची जावो भरभराटीची जावो अशा मनापासून शुभेच्छा खरं म्हणजे ही दिवाळी आपण साजरी करतोय इकडे आनंदही आहे आणि काही ठिकाणी पूर परिस्थितीमध्ये शेतकरी अडचणीत आहे परंतु शेतकऱ्याला सरकारने त्यांची दिवाळी काही होणार नाही याची काळजी घेतली आम्ही त्यांच्या मागे उभे राहिलो शेतकऱ्यांच्या मागं उभं राहण्याचं काम सरकारने के केलं आणि म्हणून शेतकरी संकटातून सावरतो आणि पुन्हा एकदा मी त्या शेतकऱ्यांना देखील दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना ही दिवाळी त्यांच्या देखील आयुष्यामध्ये दे, चांगले दिवस घेऊन येऊ हो दे बळीराजाचं दुःख संकट दूर होतं सर आपण जर बघितलं नवी मुंबई असेल मुंबई असेल महानगरपालिका यांच्या कर्मचाऱ्यांना बोनस देखील आपण केलं दिवाळी आहे सगळ्यांना गेल्या वर्षापेक्षा थोडी वाढ यावेळेस दिलेली आहे आणि त्यामुळे सर्व महापालिका कर्मचारी खुश आहेत पहिल्यांदा एस टीचा संप पहिल्यांदा झाला वीस वर्षामध्ये संपन्न होता एसटीच्या दे. कर्मचाऱ्या दे, एक कर्मचारी एकशे सात कोटी रुपये त्यांना कर्मचाऱ्यांना दिले त्यामुळे एक लाख कर्मचारी देखील आनंदात ठाकरे गटाचे काही नेते ते भाऊ जर एकत्र आले दोन ठाकरे एकत्र आले तर ठिकऱ्या होतील असं त्यांचं म्हणणं आहे आता मोडा मैदान जवळ आहे ठिकऱ्या कुणाच्या उडतील हे ठाण्यातली जनता दाखवून देईल कारण खरं म्हणजे जे, जे स्वतःच्या विचारांवर भूमिकेवर स्टँड राहत नाहीत अशा लोकांचा बँड जनता वाजवत असते आणि ठाणेकर नक्की वाजवतील कारण त्यांनी आनंद दिगेसाहेबांचा अपमान केला आहे आनंद दिगेसाहेबांना कमी लेखलं आहे आनंद साहेबांचा फोटो काढलेला आहे त्यामुळे ठाणेकर जनता त्यांना धडा शिकवतील कारण बाळासाहेब आमच्या हृदयात आहेत आनंद साहेब आमच्या रक्तात आहेत त्यामुळे ठाणेकर जनता शून्य आहे त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत आणि काही लोक वर्षभर घरात असतात आणि निवडणुका आल्या की लोकांच्या जा दारात जातात पण हा एकनाथ शिंदे आणि आमचे शिवसैनिक वर्षभर लोकांच्या दारात असतात मदतीचा हात देत असतात त्यामुळे या महाराष्ट्रातली जनता शून्य आहे काम करणाऱ्याच्या मागे उभे राहतील घरात बसणाऱ्यांना कायमच हरकत लोकांच्या या ठिकाणी नेहमी बघवा पडतो ठाण्यामध्ये आणि म्हणूनच ठाण्यातली जनता ठाणेकर आणि शिवसेना महायुती आणि म्हणून सगळ्या महाराष्ट्रामध्ये किती काही लोकांनी केलं किती एकत्र आले काही म्हटलं ठिकऱ्या उडतील अमकं म्हटलं ठीक आहे काय फक्त आता, आता, आता तिक्रिया। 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 का, बोला बोला लोक टिकल्या बोलाची कडी आणि काय बोला आणि तोंडाची वाफ असा प्रकार आहे त्यामुळे महायुती लोकसभेमध्ये जिंकली आहे विधानसभेमध्ये जिंकली आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीच भगवा प्रकेल की ये दिवाली सभी लोगों को मुबारक हो ये दिवाली सभी लोगों के जीवन में एक आनंद और सुख समृद्धि लाए ऐसी मैं शुभकामनाएं देता हूँ सभी लोगों को बहुत बहुत वाले चुनाव का हमारे ये टिकली छोटी मोटी ये सब है टिकरिया बोलते हैं वो टिकली लोगों को थाने की जनता उनके हाथ में देगी जिन्होंने शिवसेना विकली आता त्यांच्या हातात लोक टिकलीच देतील ना ऑटोम बॉम्बचा मुहूर्त कधी ठरणार ऑटोम बॉम्बचं मुहूर्त कधी ठरणार कारण की आपण जसं भाषणामध्ये छोटे एकच ऑटोम बॉम्ब विरोधकांचा